हॅलो सोनोनी साहेब बोलतोय शरद दादा सोनोने हा सर नमस्ते ए पी आय महागडे बोलतोय स्टेशन काय नाव म्हटलं हा सर साहेब काय प्रकार घडला माझ्या तालुक्यात कुटुंब आहे हो सांगतो सर सांग ते रात्री चालले होते रात्री आपल्या गावावरून निघाले चारच्या आसपास दोन तालुक्यात चहा पिण्यासाठी थांबले चारच्या आसपास त्या दोघ जण आले दोन्ही सम त्यांच्या दोघांचा कोयता होता मग त्यांनी कोयत्याचा धाक दाखवून त्या लेडीजच्या गळ्यातलं सोनं काढून घेतलं हा त्यांच्या अठरा वर्षाची मुलगी होती तिला त्या टपरीच्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे आणि तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला बापरे हो तर त्याच्यात्रितसर गुन्हा दाखल केलेला आहे दौंड पोलिस स्टेशनला ही घटना स्� दौंड पोलिसांच्या हद्दीत आहे परंतु बिगवनच्या जवळ आहे बर तर दोन पोलिसांना गुन्हा दाखल केलेला आहे ते लोकही दिवसभर पोलिसांना होते तुमच्या तालुक्यातले आणि त्या मुलीला मेडिकलला पाठवलेले आहे आता काय झाले रात्रीच्या वाजता दहा आता दहा वाजता त्यांना तिकडे पाठवणं काय योग्य वाटा का यो ना रात्रीच्या वेळेला तर त्यांना चांगल्या ठिकाणी राहण्याची सोय केलेली आहे सकाळ आठ नऊ वाजता त्यांना पाठवून देतो ठीक आहे आरोपींचा सकाळपासून शोध चालू आहे स्वतः एसपी साहेब आले होते ऍडिशनल साहेब होते एल ची टीम होती पूर्ण आमचे बरेच अधिकारी होते त्याच्यात स्वतः एसपी साहेब येऊन बसले होते सकाळपासून वारकरी ज्या वेळेला विठ्ठलच्या पाठोबाचे दर्शन घेतात बरोबर आणि नराधम अशा पद्धतीचा विचार एकदम आहे आपल्या महाराष्ट्राला आणि आपल्या सुरक्षतेला म्हणजे हा कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने अतिशय भयानक असा विषय त्यांना चोवीस सात मध्ये आपण सर्वांना हे सगळं देवत्रीच्या खानावर जाणारच आहे आणि परिस्थितीमध्ये खूप मोठा शक्यता आहे हो, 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 हो. नाही हो, हो, होती लवकरच डिटेल होतील सर आरोपी प्लीज माझी ढाग डागणे तर आहे समजा पण ढाक डागण्यावर इतकं असुरक्षित होत ते पण वारकरी काळामध्ये काळामध्ये अतिशय आपल्या गाडी एकदम वाईट बाबा हो एकदम चुकीचे सर लवकरच आरोपी सर निष्पन्न करू येस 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 सर ओके ओके